नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत प्रार्थना. प्रार्थना म्हणजे आठवड्यातील सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार या वारी कोणती प्रार्थना आपण म्हण म्हणायची ते तुम्हाला मी आज शिकवणार आहे. चला तर आज पहिला दिवस सोमवारपासून चालू करूया, ठीक आहे. प्रणाम प्रभूजी तुला आमुचा, प्रणाम प्रभूजी तुला. चंद्र सूर्य जणू दिवे विजेचे, लटकती तारे कसे मजेचे. वीज नभातून तुला मिळे का, पाऊस पडून शेते पिकती, माती मधून निघती मोती, सांभाळीशी फुला मुलांना. शक्ती बुद्धी आम्हा द्यावी, देश आमुचा सुखात ठेवी, हेच मागणे तुला आमुचे, प्रणाम प्रभूजी तुला आमुचा. ही झाली सोमवारची प्रार्थना. आता आपण बघूया मंगळवारची प्रार्थना. वार मंगळवार प्रार्थना कोणती म्हणायची, चला बघूया. या चला शारदेला वंदुया तिजला, बसली पोती घेऊन हाती का शिकवायाला, शोभी हाती माळ पाहती मणी मोजायाला, वाजवी वीणा जरी करमेना रमवाया बाला. म्हणजे तिच्या हातात माळ आहे मणी मोजायला शारदेच्या, आणि बाल बालकांना रमवायस ती काय करते, वीणा वाजवते. हं आता वार बुधवारची प्रार्थना बघूया. हं सुखी सगळ्यांना ठेव देवराया, मागणे हे आमचे तुझ्या पाया, ठेव आई वडिलांस तू खुशाल, तरीच मागू ते आम्हाला मिळेल. नसू नसो आमुचा सवंगडी कुणी उपाशी, नसो आमुचा सवंगडी कुणी अधाशी, नसो कपड्यांची कुणालाही वाण, मिळो सगळ्यांना पुरेसे मकान. नसो कोणाच्या इडापिडा पाठी, घरी नांदो संपदा प्रहाराटी, दिवाबत्तीला कधी न पडो खंड, आयुष्य लाभो घरधान्य धान्याला उदंड. म्हणजे काय सांगितले, सगळ्यांना देवराया सुखी ठेव, आम्ही तुझ्या पाया पडतो, आई वडिलांना खुश खुश ठेव, हे आम्ही तुझ्याकडं मागत आहो आहोत. आमच्या सवंगडांना कोणाला उपाशी ठेवू नको, कुणाला आधाशीपणाने वागणूक देऊ नको, कोणालाही कपड्यांचा वाण नाही पण सगळ्यांना पुरेसे राहायला घर मिळावं, तसेच कोणाच्या पाठीमागे इडापिडा नसो, दिवाबत्ती कोणाच्या घरी कमी न पडो, आयुष्य लाभो सगळ्यांना, असं त्या प्रार्थनेत सांगितलं आहे बुधवारच्या. आता आज आपण बघूया गुरुवारची प्रार्थना प्रार्थना. वंदन करूया गुरुदत्ताला, तीन तोंडे सहा हात, शंख चक्रा त्रिशूल पद्म, तुझी मूर्ती उभी असते, गायही दिसते सदाही पाठी, तूही दिसता सदा, दर्शन घडते ब्रह्मा विष्णू महेश यांचे.
हे बघा, इथं काय सांगितलंय, वंदन करूया गुरुदत्ताला. तीन तोंडे आहे त्याला आणि सहा हात, शंख चक्र सगळं आहे. त्रि तुझी मूर्ती उभी आहे, गाये दिसते सदा पाठी. चला आज आपण दुसरी बघूया प्रार्थना शुक्रवारची. आता वंदन देवीला करूया, देवी सरस्वती सुंदर मूर्ती आपण पाहूया, करूया वंदन देवीला. शुभ्र साडीचा पदर जरीचा, मुकुट शोभतो नवरत्नांचा, मोरावरती बसली हाती वीणा घेऊनिया. शुभ्र फुलांची माळ शोभते, लाल चुटुकते कुंकूही दिसते, काळे कुरळे केस मोकळे पाठीवरती या. तर इथं काय सांगितले, वंदन करूया आपण देवीला. सरस्वतीची सुंदर मूर्ती आहे, शुभ्र पा साडीचा पदर जरीचा आहे, मुकुट शोभतो नवरत्नांचा, मोरावरती बसली बसली देवी वीणा घेऊन. शुभ्र फुलांची माळ शोभते तिच्या गळ्यात आणि लाल कुंकू पण आहे. काळे कुरळे केस मोकळे असतात सरस्वती देवीचे. अशा प्रकारे आपण आठवड्यातील पाच वारांच्या प्रार्थना शिकलेलो आहोत मुलांनो. तर तुम्ही रोज म्हणा या प्रार्थना आणि त्याचा अर्थ पण सांगितलेला आहे, तो समजावून घ्या. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला आवडला का कसा वाटला आवडला का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच व्हिडिओ मी दाखवत जाईन. धन्यवाद.